Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
गेल्या अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा लागलेल्या राहुरीची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचा निवडणुकीचा कार्यक्रम Awaj Jantecha हाती लागला असून उद्या बावीस एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ होणार आहे. याबाबत अधिकृत कार्यक्रम अ, तहसीलदार किंवा प्रांताधिकारी हे पत्रकार परिषद घेऊन हा कार्यक्रम जाहीर करण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी Awaj Jantecha मिळालेल्या माहितीनुसार उद्या बावीस एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असून अठ्ठावीस एप्रिलपर्यंत हे अर्ज स्वीकारले जाणार आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस एप्रिल रोजी सर्व दाखल अर्जांची छाननी होणार आहे. तसेच अर्ज माघारी घेण्यासाठी दोन मे ते सोळा मे हा अवधी आहे. या दिवसात अर्ज माघारी घेऊ शकतो. तसेच निवडणुकीचा साठी मतदान हे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते पाच या वेळेपर्यंत मतदान होणार आहे. एकतीस मे रोजी तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतदान पार पडणार असून एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पासून मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. आपण बघू शकतो की एकतीस मे रोजी तनपुरे कारखान्याची मतदान प्रक्रिया, तनपुरे कारखान्याची निवडणूक होणार असून एक जून रोजी तनपुरे कारखान्याचा निकाल म्हणजे तनपुरे कारखान्याची सत्ता ही कोणाच्या ताब्यात जाणार हे एक जून रोजी समजणार आहे. तनपुरे कारखाना निवडणुकीसाठी आपण बघतो की माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, त्याचप्रमाणे नुकतेच आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी महायुतीच्या तथा भाजपच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन तनपुरे कारखाना निवडणूक लढवण्यासाठी आग्रही भूमिका घेतली आहे. त्याचप्रमाणे युवा नेते राजूभाऊ शेटे यांनी शेतकरी विकास मंडळाची स्थापना करून या निवडणुकीला सामोरे जाण्याचा विचार केला आहे. त्याचप्रमाणे अमृत धुमाळ, अजित कदम तसेच इतर जे विचारी मंडळी आहेत त्यांनी कृती समितीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे तनपुरे कारखान्याची निवडणूक ही बहुरंगी होण्याची शक्यता आहे आणि आपण बघू शकतो की तनपुरे कारखान्याची निवडणूक ही आता जवळपास निश्चित झाली असून एकतीस मे रोजी तनपुरे कारखान्यासाठी मतदान होणार असून एक जून रोजी तनपुरे कारखाना कोणाच्या ताब्यात जाणार हे समजणार आहे. जवळपास एकवीस संचालक हे निवडून निवडून दिले जाणार आहेत. तनपुरे कारखान्यासाठी एकवीस संचालक निवडून दिले जाणार आहे. त्यामुळे आपण या येत्या काळात बघणार आहोत नेमकी तनपुरे कारखाना कोणाच्या ताब्यात जाणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.